काय म्हणता जानकीराम भाऊ, झालं का नाही पेरणं गिरणं? झालं ना, झालं ना पेरणं. ते झालं का नाही पेरणं? झालं ना, टाकला बा सोयाबीन पेरून टाकलं. काय करता मग? काऊन बा? काय करता म्हणजे मग काय काय टेन्शन मध्ये आहे असं? सर गावान पेरलं आणि तू म्हणत टाकलं पेरून आणि काय करता मग हा? हो पेरलं खरी, पण तिकडे रोईन हेन ते किती त्रास आहे आता रोयाचा आणि हरणाचा हेन ते जागर करावं लागते तिकडे, त्याशिवाय ठेवत नाही तर त्याशिवाय ठेवत नाही पीक. सोयाबीन निघाला की हिंग तर रोयाचं खांडच्या खांडच असते तिकडे. पन्नास साठ रोई एका दमाने येते वावरात नाही खायले. हो राजा, तो वावराकडे लय आहेत रोई. आमच्या इकडे नाहीत म्हणा, एवढे कमी आहेत, पण तिकडे वरे लय आहेत रोई तो वावराकडे. आता पहा ना, आता वावर पेरले की कसे लोक तिकडे रात दिवस राहते तर रोई आणाले हरणं आणाले, नाही तर मग खलास करते वावरातले पीक ते रोई खाऊन टाकते ते सगळं. आता रात दिवस वाऱ्या पाण्याचं हे ते इजा चमकते आणि ते वावरात रान पुरते बा जागलीच आणि ते वावरात राहायचे नाही तर जागलीवर वावरात नको राहत जाऊ. जागलीवर राहिलं तरी कमीच आहे, पण इजा गिजा चमकते, वारा पाण्याचा रान पुरत नाही, वावरात नाही भेव लागते. पहिले आपल्याला भेव लागते बा, वारं वादळ हे ते इजाचं, त्याच्यानंतर आठवाजे लोक राहत असतो आणि मग येतो मग तेच तसे तिकडे भोवतालल्या वावरात बकम लोक असते तर. काय तार गीर येते लावून वावराले, तार गीर काय खूप गीप येते करायचा, तार लावायचा, दोऱ्या गिऱ्या बांधायच्या. अहो काही करा ना तुम्ही, तारावून उड्या मारते, कुपावून उड्या मारते, दोऱ्या गिऱ्याला काय समजते ते? काय नाही उगाच आहे ते, तारावून उड्या मारते ते. मग लय लंबी उंची कंपाऊंड करावं लागते सात आठ फूट, तेव्हा जमल चालते. हो ना, आता एवढं कुठून करावं, एवढं कुठून करावं? काय शेती कुठे काय आपली, काय शेती काय तिकडली होय का? हा? इकडे तर आपल्याला सोयाबीनला काय भाव नाही आणि एवढं खर्च करायला पुरते का? जास्तीत जास्त आपण तार लावून काही झटका मशीन आणू, त्याच्यावर काय करू शकतो का आपण? हा हो बरोबर आहे, बरोबर आहे. एवढा ख- खर्च करायला पुरते का आणि कुठून करा? सोयाबीनला कुठे भाव आहे? काय चालू आहे बा गोष्टी जानकीरामच्या आणि गजाननच्या काय चालू आहे गोष्टी? काय नाही, हेच पिका पाण्याच्या गोष्टी चालू आहेत. त्याला म्हणलं झालं का नाही पेरणं, सोयाबीन गियाबीन पेरलं का नाही म्हणलं. गजाननचं राहते पेरायचं? हा चतुर कास्तकार आहे ते, तापड माणूस आहे ते, त्याच्यासारखं हुशार आहे कोणी? काय जाऊ जंग बाबा तापड पर तिकडे वावरात नाही पाहा ना आता किती खेवायचा रोयाचा आणि त्याचा. हो राजा, वरच्या वावरान लयच रोई आहे म्हणते, हरणं रोई डुकरं आहे ते वरच्या वावरान लय त्रास आहे म्हणते रोयाचा आणि ते. नाही रे गजानन? कोणालाही त्रास आहे झाग बाबा, तेच तर गोष्टी चालू आहेत मग आमच्या. आता वावर पेरलं की तिकडे सोयाबीन गेलो का तूर गेलो तिकडेच राहते लागते आता झांग बाबा जागलीवर. हो राजा, लय त्रास आहे, लय त्रास आहे तिकडे सांगतात लोक. कास्तकाराचं लय कठीण काम झालं. पहिले नव्हतं बा एवढं, पहिले एवढं नव्हतं हे ते, आता एवढ्यात रोई लयच झाली ना, रोई हरणं डुकरं, त्याचा लय त्रास झाला ना. चला येतो मग झांग बाबा जानकीराम भाऊ, येतो, जा लागेल तिकडे वावराकडे, चक्कर मारा लागेल तिकडे, काही ढोरं गिरं रोई गी हे ते आले असतील ना. दिवसा नाही येत म्हणा एवढे, पण तरी जाऊन पाहावंच लागते. जाय मग. चला मरे मी जा लागेल.